हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळे? दाखवतो तुम्हाला आम्ही. आजी आलेला आहे आमच्याकडे. आम्ही फिरायला चाललोय. आजीला घरी सोडायला.
उतर ना खाली, आजी दाखवू आपण, चल.
आजीला घरी सोडायला चाललोय का?
नाही ग. आजी आहे. vlog. या पण आजी आहे, आत्या आणि सगळा टिफिन करून घेतलाय. कार्तिक. हा, या मावशी येत आहे. भरून डबा केलेला आहे, दशमी भाजी. चला, झाली तयारी?
हो. ती येऊन जाईल साडी घालता घालता.
काय?
उचलून न्यावं लागल तिला.
कार्तिक दादा, तुला येतं का?
मी असं धरायचं ना, असं बसून घ्यायचं.
सगळे एवढे बसतील का?
आशू येत नाहीये.
आशू घरीच बसते तिच्या पप्पांचं जेवायला द्यायला.
हा.
मग सोबत पाहिजे तिच्या पप्पांना कोणीतरी. आणि लेक असल्यावर काही पाहणच नाही मग, आहे ना?
हो ना. तुम्ही आता चालले, मला थांबायला लागेल.
हा. हा.
म्हणजे तुम्ही चालले म्हणून मला थांबावं लागेल.
म्हणजे
आशू आता शांततेने राहील.
हा, आता शांतता. आता जोराचे गाणे लावेल आणि आवरायला घेईल.
पोरं पण नाही, आज्या बी नाही त्रास द्यायला.
आशू चालला
आज्या पण नाही त्रास द्यायला.
तुझा नाही पाहिला ना.
सकाळचा पाहिला नाही का?
आता निघाले सगळे. रस्त्यातून जार भरून घ्यायचा आहे. मम्मी ते बसत काय पोरं तिघं मागे बसून गेलेले आहेत. स्वयं.
जय तुलसी मैया.
मला चप्पल घालायला पाय उचलावा लागतो ना.
हम्म.
चल ग सोनू.
Bye bye mummy. व्यवस्थित राहा. मी लावते. बाय.
याच्यावरून झालं.
मावता आहे का?
सरकतं ना ग माई. हिला आधी पुढं करून दिलं तुम्ही. तुझ्यासाठी नाही हो मम्मी जवळ.
अरे अरे अरे,
तिकडून लोट खालून घे तिला, खालून लोट.
काय करताय आजी? सहजच सगळे मावशी जमले म्हणून आज पाटणा देवी जायचं ठरवलंय. बराच उशीर झालाय निघायला. चाललोय आता हळूहळू. एकच साईड घेऊन घ्या पियुष आणि ना हळूहळू जाऊ द्या.
चला पुढे.
हे बघा, हे बघा रे, आता इथं बघा, बघा ना यार तिथे.
या इथे आहे पाय झाडावर. हे बाय बाय झाडावर पाय. छोटे छोटे पिल्ल हे बाय झाडावर इथे.
झाडावर
हम्म.
हे इकडे एक आहे. इथे वर आहे बाप्पा रे बाप्पा रे.
ते पण ते वरती पण आहे ते.
त्यांना वाटलं
हे बाई इकडे दोन किती छोटे छोटे पिल्ल आहे वरती पाय.
त्यांना वाटलं आपल्याला कोणी खायला देईल बुवा, काही.
हा, हे बाई इथे बसले.
किती छोटे छोटे पिल्ल इथं.
काय हाय?
पोरं उठले का पोरांना दाखव.
तो बघ तो पळत आला.
तो कसा बसलेला आहे स्टाईलिश.
तो बघ तो पळत आला. तो बघ रे तो.
अरे काय नाही रे भाऊ.
किती मोठी शेपटी बाई.
गाडी गेली का काही?
शेपट्या किती भारी.
नाही ते त्यांना फक्त खायचं प्यायचं दिसलं का ते उड्या मारतात.
शेपट्या केवढ्या. उड्या मारतात.
नारळ दिसलाय.
हा. हे लागलं आता. ते मोठं चिंचेचं झाड होतं ना.
चिंचेचे झाड.
In 300 meters, turn right.
स्वयंचं तोंड नाही दिसत आहे. जार.
मी तुला मग दोनदा विचारलं, त्याच्यावर टाकून घेऊ का टाक, तू काहीच बोलली नाही.
आधी सांगायचं काय, करून घ्यायची त्यांची तयारी.
काही ना आवडतं नाही आवडत.
मी उलट दशम्यांना बी तेल लावायला सांगत होती.
आल्या आल्या देवाच्या दर्शनाला जातात.
आपल्याला वेळ झाला ना म्हणून.
ती बाई तेच हसत होती. ती म्हणे, असं आले कुठून म्हणे तुम्ही?
नाही लागणार दर्शन.
बिचारीचं दाखव.
कोण आहे बघ, कोण खाऊन कोण घे, मस्त लागतो. आपण खाल्ला होता ना तिथे, दमनला गेलो होतो तेव्हा.
मला कोण घ्यायचा?
हा घे, कोण छान राहतो.
मला चॉकलेटचा.
चॉकलेटचा नाही भेटत इथे.
मग मँगो. मम्मी, मला मँगो. मी कोण घेणार? कोण मध्ये पण मँगो घेऊ.
हे पा, इथे जे आहे ना तेच घ्या, जे दिसत असेल तेच मागा. बघ जा.
स्ट्रॉबेरी पाहिजे.
ए, तुला हा कोण खायचा आहे का हा कोण खायचा आहे?
कोणता?
हे टांगलेले कोण.
चांगलेले.
मग हे नकोय का? याच्यात आईस्क्रीम देऊन द्या या कोणांमध्ये. ते देऊन द्या.
माझी ही वाली आईस्क्रीम देऊन दिली.
काय रे? हा.
मम्मी, ही कशाला घ्यायची? आपल्या घरी आहे ना. आमची पण चांगली देऊन दिली.
अगं, इथे असंच मिळतं बेटा. जाऊ दे, चल खाऊन घ्या, चला पटपट खा. तुमचं चालू होता मा आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे. खा आता. आईस्क्रीम पण एकच फ्लेवर आहे त्याच्याकडे.
ते आता मग कसं राहतं ते?
आणि चल रे.
गरम चटके लागतात त्याचे मग चांगले.
काही घेतलं ना आता हे.
हळू उतर बेटा. आणि हे तिथं पाणी चालू राहायचं, पाण्यातून जायचं.
बंद नाही लावले का दादा?
लावून घे, पडून जाशील.
छान परिसर आहे हा. इकडे देवीचं मंदिर आहे. आता जेवण झाले आमचे. आता देवीच्या मंदिराकडे चाललोय.
Hi guys. Hi guys. Hi hi. मैं आ चुका हूँ, यहाँ आ चुका हूँ.
गाणं म्हणतोय बेरड.
ओय पागल, मैं चप्पल वर उडलं.
बस, चल.
मम्मी, मैं चप्पल वर उडलं.
चल चल.
ए, तिकडे खेळ.
ए बघ, माकड बघ.
कार्तिक दादा, माकड बघ. ए, दोन माकड.
छान आहे ना? पाहिलं का माकड? काय ग? थांब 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 थांब, चिकट आहे हात.
डोंगरावर.
थांब ना, मी देते ना. मम्मीला खोलून दे. ते पिशवी दे मला.
काय खाल्लं तू एवढं तिखट?
ते आईस्क्रीम.
धर, हात धु,
ए बंदर.
हात धु.
आहो.
इकडे कर ना.
बंदर पाहिजे बंदर. हा ना, किती भारी आहे.
सोड ना. नीट धरा हातामधलं, नाही पळून घेऊन जाते.
साबण आहे. वरती कुठे आहे? दर्शन.
मम्मी, याचं झाकण तुमच्याकडे का? चल बेटा, घे तू पण. पण तरी काहीच विशेष नाही. आणि खूप चढलो.
अगं पण आता ते शांत झालं.
झालं.
अगं बाई, किती पाय वाजत होते.
चटके लागत होते.
मम्मी.
ओ, खाली बघा ना बेटा.
मी घेऊन जाईल, मी करेल.
शूटिंग का गेम?
आता आम्ही आलोय पाटणा देवीच्या मंदिरात.
तुम्हाला दाखवतो कसं आहे मंदिर.
तुम्हाला दाखवतो कसं आहे मंदिर.
इथे माकडं पण खूप आहेत.
तिकडे माकडं पण खूप आहे.
पाहिले का तुम्ही?
पाहिलं का तुम्ही?
पूर्ण सरळ धर ना बेटा, असं कुठे कुठे नको फिरवू, असं व्यवस्थित धरायचं. हा, असं. हा सरक बेटा.
मध्ये जाळीजवळ.
छान दर्शन झालं. जास्त गर्दी नाही आता इथे.
चला.
हातून हिसकावून घेतली पिशवी त्याच्यात रे एवढ्या होत्या.
अरे फोटो काढ ना. तिकडे बघ, का तिकडे तिकडे बघ, झाडावर येतोय. आय मुकड्यांनी आले रे.
आला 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 आला. ए थांब, अशीच थांब सिया, स्वयं अशीच थांब 2 मिनिटं.
अरे ये गाड़ी चला रहा था, अरे ये गाड़ी चला रहा था मैं.
ओय. मी फोडणार.
ए आल जवळ आहे तिला ते. कार्तिक, तुझ्या हातात नारळ आहे ना बेटा, जा तू पुढे. नाही फोडत, फोडू नाही देत ना. थांब ग, ए थांब ग. सिया, इथं उभी राहा. सिया, इथं उभी राहा एक मिनिट. स्वयं, स्वयं, एक मिनिट इथं उभा राहा. फोटो काढते ना. अरे फोटो काढते ना, उभा राहा ना. माकडाजवळ फोटो येते ना, माकडाजवळ फोटो काढते. उभं राहा.
सारे.
उभं राहा ना इथे दीदी जवळ.
नाही नाही नाही.
मम्मी पप्पा किती पोर आहे बा? मम्मी पप्पा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
जेवण करायला आले.
सात, आठ, आठ पोर आहे.
किती सारे.
हे एक इकडं नऊ. नाही ग, ते मोठं.
अय, एक इथं बसलाय मामा. हा पण माझ्या. भीती वाटते.
हा.
टायगरची भीती.
का बरं?
अंधारून चाललं पुढे, अंधारून चाललं.
अंधारून चाललं, मग अंधार झाल्यावर काय होईल?
वाघ येईल बाहेर.
आणि काय करेल?
घाबरेल, काय करत.
कोण घाबरेल, वाघ का?
नाही, मी.
तू घाबरेल? कोणाला, वाघाला? का बरं?
वाघ खाऊन जातो, बट डेंजर.
हा, डेंजर खाऊन जातो वाघ तुला. काही पण सांगते, वाघ खाऊन जातो म्हणे. काही पण सांगते तू.
काय पण नाही का, पागल.
पागल.
युट्यूबला टाकतो व्हिडिओ.
हम्म.
आणि युट्यूब वर पाय नवीन व्हिडिओ टाक, जुनं नको पाहू तू.
कसला?
आता तो करतोय आपण. ते मम्मी, माझे ग्लास. आता मी निघतोय आता आमच्या घर, आपल्या घरी जायला. तो ते माटी पुसून टाकला.
राहू दे, हाय छान आहे. आता कुठे चाललो आपण?
घरी.
ये.
मम्मी, सगळ्या फॅमिलीला धुवायला घेऊन जायचंय का?
मग सगळी फॅमिली धुळ्याला चालली.
मम्मी, घरी जाऊन लगेच ना मला आहे ना शी दाखव.
काय शी vlog मध्ये बोला अजून शी करायची.
बस. पांढरं पांढरं ऊन येतंय तोंडावर नेमकं.
हम्म.
अरे मागे तिचे दात वेगळे ना. लोक असले ना ते एकदम सेम दिसतात. कोण कोण जण कोण कोण आता ही जयाची सून आहे ना, ती पहिली लहान काय लक्ष लवकर लक्षातच येत नाही. आता यायला लागला आम्हाला आता आहे ना, बाया बाया पण थोडी साड्या बिड्या घालायला लागल्या, त्याच्यामुळे ते हेच झाले. ते एवढं मोठं मागे लोखंडी राहायचं ते काठी.
हा ना, काहीच नाही.
शहरात गेले, चाळीसगाव मध्ये गेले तर त्यांना
थांबलोय उसाचा रस प्यायला.
काय होऊन जाते, दोघी गायब होतात.
स्टार्ट.
व्हिडिओ मला वाटतं.
गावाला गावाला गावाला.
घरी पोहोचलो आम्ही. 8 वाजता आता. 8:15 होत आहे. सर्व येत आता घरी. करमलं.